madha तालुक्यातील अरण येथील कार्तिक खंडागळे नावाचा दहा वर्षाचा हा मुलगा आता सध्या अरणमधली यात्रा जवळ आलेली आहे आणि यात्रेत खेळत असताना तिथून बेपत्ता झाला पंधरा तारखेला आणि त्यानंतर सोळा तारखेला त्याच्या आईनं आणि नातेवाईकांनी टेंभुर्णी police स्टेशनला फिर्याद दिली होती. त्यानंतर police यंत्रणा जागी झाली होती, तपास यंत्रणा कामाला सुद्धा लागली होती. गेल्या पाच दिवसापासून कुटुंब जे आहे ते अतिशय वेदनादायी अवस्थेमध्ये होतं आणि मुलगा सापडेल की नाही या भीतीमध्ये होतं. पण आज सकाळी या रस्त्यावरून जाताना एका पिकअपमधून जाणाऱ्या नागरिक ज्यावेळेस या ठिकाणी लघुशंका करण्यासाठी थांबला त्यावेळेस त्याच्या निदर्शनास ही दुर्गंधी या परिसरातली आल्यानंतर त्याच्या निदर्शनास आला आणि त्यानंतर त्यानं शेजारील वस्तीवरील नागरिकांना हाक मारली आणि त्यानंतर नागरिक आल्यानंतर त्यांनी police यंत्रणेला कळवलं आणि त्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आला. गेल्या पाच दिवसापासून बेपत्ता असलेला मुलगा आज याच कोरड्या कॅनलमध्ये मृत अवस्थेत आढळून आला. त्यानंतर police यंत्रणेकडून तपासाची सूत्र हलवण्यात आलेली आहेत. श्वानपथक देखील मागवण्यात आलेलं होतं, फॉरेन्सिक टीम सुद्धा आली होती आणि पोलिसांचा फौजफाटा, त्याचबरोबर अनेक नागरिक या ठिकाणी आता सकाळपासून जमलेले होते. या सगळ्या घटनेची माहिती टेंभुर्णी police स्टेशनचे पी I Narayan Pawar यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना काय दिली ते आपण जाणून घेणार आहोत. पण एक मात्र निश्चित आहे की या मोडनिंब किंवा अरण परिसरात अशी घटना कधी घडलेली नव्हती की दहा वर्षाच्या मुलाचं बेपत्ता होणं आणि त्यानंतर त्याचं मृतावस्थेत अशा ठिकाणी सापडणं म्हणजे निश्चितच नागरिकांमध्ये गेल्या पाच दिवसापासून उलट सुलट चर्चेला सुरुवात होती. त्याची कारणंही आहे. police वेगवेगळ्या अँगलनं तपास करतील आणि निश्चितपणाने याचा उलगडा होईल. मात्र एका दहा वर्षाच्या मुलाचा मृतदेह सापडलेला आहे. खून, नरबळी की आणखी काही यामागचं सत्य जे दडलेलं आहे ते निश्चितपणानं police यंत्रणा हे तपास करून उघडकीस आणतील. आणि दहा वर्षाच्या मुलाचं मृत अवस्थेत या ठिकाणी सापडल्यानंतर madha तालुक्यामध्ये प्रचंड पालकांमध्ये खास करून मोठी घबराट आहे, कारण दहा वर्षाचा मुलगा खेळता खेळता बेपत्ता होतो आणि त्याची अशा अवस्थेमध्ये या ठिकाणी मृतदेह आढळून येतो. त्यामुळे आता पालकांमध्ये प्रचंड घबराट असल्याचं सुद्धा नागरिकातून बोललं जात आहे.
हम्म, हम्म.
तर सध्या आता एका घटनेनं madha तालुका संपूर्ण हादरून गेलेला आहे आणि सकाळी ती घटना उघडकीस आली. madha तालुक्यातील अरण येथील दहा वर्षाचा कार्तिक खंडागळे दिनांक पंधरा पासून बेपत्ता होता आणि सोळा तारखेला त्याबाबत त्याच्या आईने फिर्याद टेंभुर्णी police स्टेशनला देण्यात आलेली होती. त्यानंतर police यंत्रणा हललेली होती. पाच पथके सर तुम्ही यासाठी शोधासाठी शोध मोहिमेसाठी लावण्यात आलेली होती. काय आता सकाळी हा सगळा प्रकार उघडकीस आला, काय सांगाल? आता नेमका अंदाज कशा पद्धतीने वर्तवण्यात येतोय? लोकातून उलटसुलट सध्या तरी चर्चा आहे.
याच्यामध्ये पंधरा तारखेला कार्तिक खंडागळे हा बेपत्ता झाल्याच्या नंतर सोळा तारखेला आईने तक्रार दिल्यावर गुन्हा दाखल केलेला होता. गुन्ह्यामध्ये ए पी I जोग तपास करत होते आणि मुलाचा शोध घेण्याकामी आम्ही पाच टीम रवाना केलेले होते. आम्ही शोध घेत होतो. धापटे साहेब, सुरोशे मॅडम, मी, मोरे साहेब, ए पी I जोग, तसेच एल सी बीची आमची टीम होती, खोने साहेब. आम्ही रात्रंदिवस गावकऱ्याच्या सोबत अख्खा परिसर पिंजून काढलेला होता. परंतु त्या ठिकाणी आम्हाला काही बॉडी आज त्या ठिकाणी आम्ही शोधत असताना त्या ठिकाणी एका नागरिकांनी वास येत होता म्हणून त्या सा त्या ठिकाणी सांगितले की ते एक बॉडी आहे. आम्ही येऊन बघितलं तर ती कार्तिक खंडागळेची याचीच बॉडी असल्याचे नातेवाईकांनी ओळखलं. तर त्यावरून आता घटनास्थळ पंचनामा करण्यात आलेला आहे. डॉग स्क्वॉड बोलवण्यात आलेले आहे, फिंगरप्रिंट बोलवण्यात आलेले आहे, फॉरेन्सिक टीम पण या ठिकाणी आलेली आहे, एल सी बीची टीम आलेली आहे. आम्ही सर्व अँगलने याचा या घटनेचा तपास करत आहोत. आता त्याला नेमका मृत्यू का आलेला आहे, कशा पद्धतीने आलेला आहे, जखमा काय आहेत याबाबतचा तपास आता पी एममध्ये डॉक्टर आपल्याला सांगतील आणि त्याच्यानंतर पुढील तपास आम्ही अधिक करत आहोत.
आता सगळा अरण परिसर, मोडनिंब परिसर असेल किंवा ही बातमी सगळी राज्यभर आता सध्या चर्चेली जाते. यामागं नरबळी असू शकतो की खून असू शकतो की काय, आता नेमकं अंदाज काय लावता येतील का? आता सध्या तरी उलट सुलट चर्चा आहे सध्या तरी अरण परिसरातून, मोडनिंब परिसरातून.
त्याबाबत आता आपण पीएम साठी पाठवलेला आहे. इन्क्वेस्ट पंचनाम्यामध्ये त्याला पीएम मध्ये काय काय जखमा आहेत, त्याला कशा पद्धतीने काय आहेत असं डॉक्टरांनी सांगितल्यानंतर आपल्याला ते लक्षात येईल. काही प्राथमिक स्तरावर कुठला हात तुटलेला नाही, पाय तुटलेला नाही किंवा मान तुटलेली दिसत नाही अशी, परंतु ते बॉडी सडलेली आहे, त्याच्यामुळे त्याचे जखमा काय आहेत, कशा आहेत याबाबत आपल्याला डॉक्टर त्या ठिकाणी आपल्याला तपासणीतून आपल्याला कळत.
फॉरेन्सिक टीम
त्याच्यानंतर पुढचं आपल्याला तपासाची दिशा कळत.
फॉरेन्सिक टीम आली होती, श्वान पथक देखील दाखल झालं होतं. ज्या दिवशी घटना घडली, ज्या दिवशी हा मुलगा बेपत्ता झाला त्या दिवशी सुद्धा police प्रशासन प्रयत्न करत होतं. आता श्वान पथक आल्यानंतर अरणच्या दिशेनं श्वान पथक घोटमळलंय सध्या तरी. मग नेमका अंदाज काय काढायचा, काय लावता येतोय का police प्रशासनाच्या माध्यमातून?
आता डॉगनी पहिल्या दिवशी आम्ही ज्या दिवशी बेपत्ता बोलवला झाला होता त्या दिवशी डॉग बोलवला होता. डॉग आणि ज्या दिशा दाखवल्या त्या दिशेने आपण शोध घेतलेला. आता त्याच्यापासून जवळपास एक आठ ते दहा किलोमीटर अंतर आहे. आज परत सकाळी ते डॉग आणल्याच्या नंतर डॉगला आता जे वास देण्यात आलेला आहे ते जर असं घटना जास्त वेळ झाल्यामुळे बहात्तर तासाच्या नंतर जो वास दिलेला जातो त्याच्यातून तरी पण डॉगनी इथं जवळपास ज्या ठिकाणी दिशेने तो गेलेला आहे त्या दिशेने पण आम्ही तपास करणार आहोत. नेमकं कुठल्या दिशेने आलेले असावं आणि कुठल्या दिशेने गेलेले असावं आणि हा कशा पद्धतीने ते या ठिकाणी बॉडी आणलेली असावं, कोणी आणलेली असावं आणि का आणलेली असावं.
नातेवाईक आणि परिसरातील नागरिक असतील, तपास लावण्याबाबत police यंत्रणा थोडीशी निष्फळ किंवा निष्प्रभ झाली असा एक आरोप होतोय. आणि आता पुढची दिशा काय असेल police प्रशासन?
त्याच्यात आता आम्ही नागरिकांना माहिती आहे, आम्ही ज्या दिवशी अगदी मला माहिती झाल्याच्या नंतर तात्काळ वीस मिनिटात मी तिथे गेल्याच्या नंतर कंटिन्यू आम्ही चार अधिकारी आणि आमचा अर्ध police स्टेशन त्या ठिकाणी कंटिन्यू बसून त्याचा शोध घेत आहोत. आणि नागरिकांना पण माहिती आहे की पोलिसांनी अगदी कसून जीव प्राणपणाला लावून त्या ठिकाणी शोध घेतलेला आहे, हे सर्वांनाच माहित आहे. आता पुढील तपास आम्ही करत आहोत.
साधारणपणे किती दिवसात या सगळ्या प्रकरणाचा उलगडा होईल असं काय?
लगेच पीएम झाल्याच्या नंतर लगेच आम्हाला त्याची दिशा समजणार आहे.
घटनास्थळी काय सापडून आलंय?
घटनास्थळी बाजूला एक दोन एक चाकू दोन त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत. जे बाजूला दोन दगड, दोन तीन दगड होते ते आम्हाला ज्या ज्या ठिकाणी दोन हातमोजे त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत, ज्या ज्या गोष्टी संशयास्पद मिळून आलेल्या आहेत त्या आम्ही तपास आम्ही ताब्यात घेतले घेतलेले आहेत.
काय केलं असेल असा काय अंदाज?
आता ते त्याला ब्लड लागलेला असेल तर निश्चितच त्याचं सी ए अभिप्रायाच्या नंतर आपल्याला लक्षात येईल किंवा डॉक्टरनी ओपिनियन दिल्याच्या नंतर मग त्याचा उपयोग केलाय काय केलं ते आपल्याला लगेच
दगड सापडला दगडाला काय लांबून दिसून येतं की लागलेला आहे.
आता दगडाला आता त्या ठिकाणी दगड लालसर दिसत आहेत, काही जे मांजऱ्या खडक म्हणतो त्या पद्धतीची दगड आहे, परंतु त्याच्यावर ब्लड असल्यासारखं वाटतंय म्हणून आम्ही ते ताब्यात घेतले. आम्हाला संशय येतोय त्याच्यात ते ब्लड असावं म्हणून आम्ही ते तपास आम्ही ताब्यात घेतले घेण्यात आलेले आहे.
खरं तर ही सगळ्या संशयास्पद घटना आहे. police यंत्रणा वेगवेगळ्या अँगलनं तपास करत आहे. फॉरेन्सिक टीम सुद्धा दाखल झालेली होती, श्वान पथक देखील आलेलं होतं आणि आताच टेंभुर्णी police स्टेशनचे पी I Narayan Pawar यांनी सांगितल्याप्रमाणे police निश्चितच या प्रकरणाचा छडा लावल्याशिवाय थांबणार नाहीत आणि ज्या काही उलटसुलट चर्चा आहेत तुर्तास तरी थांबवाव्यात. police यंत्रणा सध्या तरी या बाबतीत कटाक्षानं काम करत आहे असल्याचं police निरीक्षक नारायण पवार यांनी सांगितले. madha तालुक्यातल्या अरण या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. अनपेक्षित आणि दुर्दैवी घटना की एक दहा वर्षाचा मुलगा गेल्या पाच दिवसापासून बेपत्ता होतो आणि आज सकाळी त्याचा मृतदेह या अरणपासूनच दोन तीन किलोमीटरच्या अंतरावरील कोरड्या कॅनलमध्ये आढळून येतो आणि त्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस येतो. त्याचे नातेवाईक आपल्यासोबत असणार आहेत, त्यांची आता मागणी काय असणार आहे आणि त्यांचा संशय काय आहे का या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अनपेक्षित घटना घडली आहे सगळी. खरं तर आता दुःखाचा डोंगर कोसळला आहे. फिर्याद दाखल केली होती, police यंत्रणा सुद्धा कामाला लागली होती, तरी सुद्धा असा हा दुर्दैवी प्रकार घडलाय. काय सांगाल?
पंधरा तारखेला missing केस दाखल केली होती आपण टेंभुर्णी police स्टेशनमध्ये. त्यानंतर ए पी I जोग साहेब यांच्याकडे हा तपास काम होतं आणि त्या दिवसापासून ते आत आतापर्यंत टेंभुर्णी police स्टेशनचे पी I Narayan Pawar साहेब, जोग साहेब आणि त्यांची इतर सर्व टीम solapur यांनी प्रयत्न केले, व्यवस्थित केले, परंतु त्यांच्या प्रयत्नाला यश आलं नाही हे दुर्दैव आहे. पण त्यांचा तपास कदाचित ज्या मार्गाने जायला पाहिजे होता त्या मार्गाने गेलेला नसावा, त्याच्यामुळे आज हा दुर्दैवी प्रसंग आपल्यासमोर ओढवलेला दिसतोय.
घरून चाळीस रुपये घेऊन गेला आणि तो तिथं जम्पिंग जॅक च्या त्या म्हणजे ह्याच्यावरती खेळत होता आणि मग त्यानंतर मित्रांनी पण बोलवलं, त्यानं प्रतिसाद दिला नाही आणि तिथून तो बेपत्ता झाला.
खेळ
आता नेमका घटनाक्रम जे आता उलटसुलट चर्चा होते, काय नेमका घटनाक्रम आणि संशय कोणाबद्दल वाटतो?
आता संशय म्हणजे कसं आहे, आता नेहमीप्रमाणे ही लहान मुलं आहेत, यात्रा म्हटलं की थोडं आकर्षण आहे. मुलं जाताना मिळून गेले, सी सी टी व्हीमध्ये दिसत आहेत पण, आणि परत रिटर्न येताना काही मुलं आलेले दिसत आहेत. मग हा ज्या मार्गाने गेलाय त्या मार्गाने किंवा इतर कोणत्याही मार्गाने घरी आलेला काय तो दिसला नाही. मग त्यानंतर साधारणतः दहा वाजेपर्यंत वाट बघितली आणि शोधाशोध चालू केली. मग प्रथमदर्शनी ज्यावेळेस आम्ही तिथं चौकशी केली तर त्यांची मित्र काय म्हणत होते की तुम्ही जावा, मी मागं थांबतोय.
मग त्याचा मित्र आला, पुन्हा दुसरा मित्र पण त्याला म्हटलं की बाबा तुझा मला अजून खेळायचं आहे. मग वास्तविक पाहता अजून यात्रा चालू झालेली नव्हती किंवा इथून ते जाणार नव्हते किंवा ज्या बागेमध्ये खेळत होता ते आपली बाग आरांचीच बाग आहे, ती उद्या त्याला खेळायला पण मिळणार होतं. तरी सुद्धा तो रात्री नऊ वाजेपर्यंत किंवा साडेआठ वाजेपर्यंत त्यांच्या जिवलग मित्रांना पुढे जावा, मला मागं थांबायचा आहे असं का म्हणत होता, किंवा तिथं थांबण्याची का घरी न येण्याची का टाळटाळ करत होता, तो तिथं का रेंगाळत होता. इथून पुढे बराचसा प्रश्न इन्व्हेस्टिगेशनला मिळत होता की बाबा एखादा नऊ वाजल्यानंतर एखादा दहा वर्षाचा मुलगा घरी जायच्या ओढीनं का गेला नाही, तो तिथे का रेंगाळत होता, कदाचित कशाच तर ते आमिष असू शकते असं मला वाटतंय.
आता दहा वर्षाचा मुलगा आहे, साहजिकच लहान आहे, आमिष दाखवलं गेलं, परंतु कुठून आता तो ज्या काय आता तपास चर चर्चा सुरू होत्या की जिथून मुलगा गेलाय त्या ठिकाणच्या मार्गावरचे सी सी टी व्ही नाहीत असं निदर्शनास आलंय. काय आता कसा अंदाज बांधायचा?
आता ज्या ठिकाणी ॲक्च्युअल घटना घडली त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरा उपलब्ध नाहीत, परंतु त्याच्या अलीकडे ज्या रस्त्याने तो त्या घटनेपर्यंत गेला की जिथं लास्ट तो मिस झालेला आहे, जिथून तो मिस झालेला आहे, त्याच्या अलीकडच्या कॅमेऱ्यातून तो पलीकडे गेलेला दिसतोय, परंतु तो रिटर्न त्या रस्त्याने माघारी आलेला नाही किंवा परत त्याच्यानंतर तो कॅमेऱ्यात कुठं दिसलाच नाहीये चार दिवसामध्ये.
घरगुती भांडण नाही, नातेवाईकांमध्ये तक्रार नाही किंवा प्रॉपर्टीचा वाद नाही, मग आता हे सगळे निर्दयीपणानं म्हणजे आता ही निर्दयी घटना घडलेली आहे, काय संशय कोणत्या अँगलनं तुमचा आहे किंवा नातेवाईकांचा, आई वडिलांचा कोणत्या अँगलनं जातोय असं काय वाटतंय?
काय नाही, काय प्रॉपर्टी नाही तर वाद असा प्रश्नच नाही. एक तर आपले कुठलं अजून भावभावकीच रेकॉर्ड आहे आमच्या आमच्या आजोबा पंजोबापासून घ्या आतापर्यंत एक इस्टेटच नाही आम्हाला, ज्या जमीन जमला नाही तर कुठं एकामेकाच्या भावकीचा किंवा बाकीचा प्रश्नाचा उपलब्ध इथं होत नाही. आणि वैरवाद म्हणावं तर काय, आम्ही दररोज पोट भरून खाणारे लोक आहे. आज आमचं पोट भरलंय, उद्या काय करायचं आम्हाला पंचायत पडलेलं असते, त्यामुळे कोणाबरोबर इथं वैर असणार आहे. परंतु अशा निर्दयपणे ज्यावेळेस एखाद्या बालकाचा, निष्पाप बालकाचा खून होतोय त्यावेळेस प्रशासनाने, police प्रशासनाने वेळीच त्याची तिसरी बाजू बी तपासणं गरजेचं होते की बाबा अशा पद्धतीचे आतापर्यंत काय झालेलं आहे का, किंवा जर ह्यांच्या घरच्याचं काही जर आणि चार दिवसामध्ये त्यांना काही त्यातून निष्पन्न पण झालं नाही, त्यावेळेस तरी किमान त्यांनी त्याच्या पलीकडे जरा त्याने अँगल पकडायला पाहिजे होता. आज हा वेळ आपल्याला किंवा हा दुर्दैवी वेळ पण बघायला मिळाली असती.
नरबळी असू शकतो,
हा बळी निश्चित आहे, पण कसा गेला हे मला माहिती नाही.
आता police यंत्रणाकडे आता काय मागणी तुमची असेल? आता ही सगळी घटना झालेली आहे, फॉरेन्सिक टीम, श्वान पथक, police यंत्रणा तपास करत आहे, पण किती दिवसामध्ये, किती कालावधीमध्ये आणि न्याय मिळण्यासाठी ह्या सगळ्या घटनेचा उलगडा होण्यासाठी police यंत्रणाकडे तुम्ही काय मागणी?
आता सर आपण झालेली घटना तर काय आपण बदलू शकत नाही, आता झालं हे झालेलं आहे, परंतु जे आता काय पीडित कुटुंब आहे किंवा पीडित आमचा समाज आहे, आता प्रॉब्लेम काय होईल, जर मी माझा समाज ओपन केला तर पुन्हा सामाजिक संघटना किंवा बाकीच्या गोष्टी ह्याच्यामधून एक खूप मोठा पुढचा गोंधळाचं वातावरण निर्माण होणार आहे ह्याच्यातून. तरीसुद्धा मी एक आमचा समाज म्हणून एक सांगतोय की इथून पुढे जे ह्यांचं आता जे काय टेक्निकल बाबीवरचं काम चालू आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे संदिग्धपणा नसावा. जे काय आहे ते इन कॅमेरा फॉरेन्सिक लॅबच्या माध्यमातूनच त्यांचं शवविच्छेदन व्हावं आणि लवकरात लवकर त्याच्या ज्या काय तांत्रिक गोष्टी तपासायच्या आहेत ते तपासून अतिशय कमी वेळामध्ये, कारण आहे हा वेळ जर ह्याच्यापेक्षा कमी वेळात घेतला असता तर कदाचित ह्या पुढच्या गोष्टी घडल्या नसत्या. तर आता तरी किमान वेळ घालवू नये, कमीत कमी वेळेमध्ये ह्या पीडित कुटुंबाला योग्य न्याय केव्हाच मिळेल ज्यावेळेस आरोपीच्या हातात बेड्या दिसतील आणि तो आरोपी गजाआड असेल त्यावेळेस.
गेल्या पाच दिवसापूर्वी याच वस्तीतून आणि समोर जी शाळा आहे, मैदान आहे की ज्या ठिकाणी आता यात्रा भरायला सुरुवात झालेली आहे, तिथून मुलगा बेपत्ता होतो आणि आज दुर्दैवी ही घटना उघडकीस येते. खरं तर madha तालुक्यात अशी घडणाऱ्या घटना नाहीतच, मुळात होतच नाहीत, परंतु आता ही जी घटना झालेली आहे ती समाज मन सगळं सुन्न झालेलं आहे. कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. पोलिसांनी वेगवेगळ्या अँगलनी तपास केलेला असला तरीसुद्धा त्यांना अपयश आलेलं असं एक देखील एका बाजूने म्हणता येईल, कारण ही घटना या स्टेजपर्यंत येईपर्यंत police यंत्रणा काय करत होती असा देखील सवाल निर्माण होत आहे. पण सध्या या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. गेल्या पाच दिवसापासून एकाच आशेवरती आई वडील होते आणि आईवडिलांनी अन्न पाणी देखील त्याग केलेलं होतं, परंतु शेवटी त्यांच्या हाती अशा घटनेमुळे आता घोर निराशाच पडलेली आहे. police यंत्रणासमोर हे एक आव्हान असणार आहे की आता या घटनेचा तपास लवकरात लवकर लावून आरोपीच्या मुसक्या लवकरात लवकर आवळाव्यात अशी देखील मागणी आता कुटुंब आणि नातेवाईकाकडून होत आहे.
मध्ये जर तपास यंत्रणा नाही जागी झाली किंवा आता जो काय दिरंगाई लागल्यामुळे जो हा आपल्यावर प्रसंग ओढवलेला आहे, तर आता जर इथून पुढे जर त्यांनी असे त्यांच्या पुढील कामामध्ये जर दिरंगाई केली तर आम्ही निश्चितपणे रस्ता रोको, बाकीच्या काय गोष्टी आहेत त्या एक समाज म्हणून किंवा एक गाव, आता ही मुळात ही गोष्ट आमची राहिलेलीच नाही, ही गोष्ट ह्या गावाची गोष्ट आहे. तुम्ही गावातील प्रत्येक माणसाच्या प्रतिक्रिया घ्या, आज तो माणूस पेटून उठलेला आहे. प्रत्येकाच्या मनात एक वेगळी भावना तयार झालेली आहे आणि भीतीची पण भावना तयार झालेली आहे. आज ह्या कुटुंबावर, ह्या घरावर वेळ आली, आपल्या घरावर का उद्या येऊ शकते. त्याच्यामुळे आज ह्या गावकऱ्यांचं, ह्या अरणकराचं, सगळ्यांचं जर मन त्याला शांत ठेवायचं असेल, जे मनामध्ये जी पेटलेली आग आहे ती जर त्यांना जरा व्यवस्थित हे करायची असेल तर प्रशासनाने ताबडतोब याच्यावर लवकरात लवकर अतिशय निपक्षपणे पुढील तपास चालू ठेवावा लागेल.